नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मोहने पोलीस चौकीच्या हद्दीत मटका जुगाराचा अड्डा राजरोस सुरू, गोरगरिबांचे आयुष्य उद्ध्वस्त. मोहने पोलीस चौकीच्या हद्दीत बाजूलाच लागून असलेल्या वस्तीत मटका जुगाराचा अड्डा खुलेआम सुरू असून या बेकायदेशीर जुगारामुळे परिसरातील गोरगरिबांचे आर्थिक व सामाजिक आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी करूनही संबंधित मटका जुगार अड्ड्यावर अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्याने येथील नागरिकांनी संताप व्यक्त होत आहे. मटका जुगारात दररोज लाखो रुपयांची उलाढाल होत असून आपल्या मेहनतीची कमाई या जुगारात हरवणारे अनेक कामगार, लहान दुकानदार आणि बेरोजगार युवक आहेत. या जुगारावर मोठ्या प्रमाणात पैसे हरत असल्याने छोटे व्यापारी, कामगार, नाका कामगार आर्थिक अडचणीत सापडले. काही जण कर्जबाजारी झाले असून तर काहींनी आत्महत्येचा मार्गही स्वीकारण्याच्या मार्गावर आहे. जुगार खेळण्यासाठी पैसे मिळवण्याच्या नादात चोरी, लुटमार, घरफोडी यांसारख्या गुन्ह्यांचे प्रमाणही झपाट्याने वाढले. त्यामुळे संपूर्ण परिसरात असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले असून अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त झाले. विशेष म्हणजे या अड्ड्याचे संचालन करणारे काही स्थानिक बड्या व्यक्तींच्या छत्रछायेखाली असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. या अड्ड्यावर काहीच कारवाई होणार नाही असे काही नागरिक ठामपणे बोलत आहेत. व्यापारी वर्ग तसेच गरीब कुटुंब नैराश्यात गेले असून भविष्यात समाजात अराजकता निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे वरिष्ठांनी विशेष लक्ष देऊन या जुगार अड्ड्यावर तात्काळ कारवाई करून जुगाराचा अड्डा उद्ध्वस्त करणे गरजेचे आहे. अन्यथा व्यसनाधीनता, चोरी, जबरी चोरी, आत्महत्येचे प्रमाण वाढणार आहे. जुगार अड्ड्यावर कठोर कारवाई व्हावी आणि परिसर पुन्हा सुरक्षित व्हावा अशी मागणी आता स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व महिला संघटनांकडून जोर धरत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.